जो स्फोट झालेला आहे तो बॉयलरचा स्फोट झाला आहे असं पायमाफेशी दिसतं आहे परंतु नक्की कशामुळं झालं हो आहे काय झालं आहे हे एक तासानंतर स्पष्ट होईल मला असं वाटतं की आपण देखील यंत्रणेला एक तासभर द्यावा परंतु भविष्यामध्ये हे परमनंट दुखणं बाजूला करण्यासाठी ऑलरेडी दीड वर्षापूर्वी आम्ही निर्णय घेतलेला होता आचारसंहितेमुळं आम्ही लँड अलॉट करू शकलो नाही परंतु डोंगोली जी मागणी आहे की त्या केमिकल कंपन्या शिफ्ट करायच्या तो ऑलरेडी धोरणात्मक निर्णय झालेला आहे त्याच्यावर तातडीची अंमलबजावणी चार तारखेनंतर सर किती जण मृत्यूमुखी पडले त्यामुळे आताची माहिती मी घेतली ती तीन मृतदेह आता सापडलेले आहेत बाकी धूर आणि असल्यामुळे अजून काही आपल्याला सांगता येत नाही एक तासाभरानंतर आपण जर बघितलं तर सव सव्वीस अकराच्या वेळी पण असाच प्रकार घडला होता प्रशासनाने आश्वासन दिलं होतं की सर्वांना नुकसान भरपाई मिळेल मात्र लोकांना अनेक लोकांना नुकसान भरपाई मिळेल नाही अजूनसुद्धा त्याचा पाठपुरावा चालू आहे इकडे शंभर टक्के नुकसान भरपाई मिळणार का मी एवढंच सांगतो की मुख्यमंत्री मोदयाने स्पष्ट केलेलं आहे की कोणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही आणि जर याच्यामध्ये वेळ लागणार असेल तर मी एम आय डी सीचा आणि उद्योग खात्याचा मंत्री म्हणून सांगतो की खास बाब म्हणून ज्या लोकांना त्रास झालेला आहे त्यांना कशी नुकसान भरपाई द्यायची याचा निर्णय एम आय डी सी मैताना किती नुकसान भरपाई नाही ना मला असं वाटतं की आधी आकडा आपल्या समोर येऊ हो दे परंतु आता किती मदत जरी केली तरी परत येणार परंतु त्यांच्या कुटुंबाला साजेस सा इंडस्ट्रीस्टनं देखील दिलं पाहिजे सरकारनं पाहिजे ही भूमिका सर ना ना। सर आपण जर बघितलं तर मागच्याला प्रोबेशाला अनधिकृत बांधकामाचा विषय निघाला आणि त्यांना नुकसान भरपाई नाही मिळाली आणि अनेक लोक वंचित राहिले याबद्दल तुम्ही आता तशी काळजी घ्याल का मी याबाबत आपण नकारात्मक विचार करू नये एवढंच या ठिकाणी सांगतो चांगल्या पद्धतीनं सकारात्मक काय मदत असेल की मुख्यमंत्री करतील अशी मला ह्याच घटनेसंदर्भात महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी आपल्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे आताच पत्रकारांशी बोलताना मला असं वाटतं की हे संवेदनशील विषय आहे याचं राजकारण करण्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटत नाही ज्यावेळी ज्या काही घटना घडायच्या असतात त्या घटना घडल्यानंतर त्याचं प्राचित्य कोणी घ्यायचं हे आपण नंतर ठरवू पण सध्या जीवितहानी होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे आता कोणीतरी ठाण्यामधं देखील काही लोकांनी सांगितलं माझं म्हणणं पॉलिटिकल वातावरण कुठं निर्माण करायचं राजकीय वातावरण कुठं तयार करायचं राजकारण कुठं करायचं हे देखील काही लोकांना समजलं पाहिजे मी इथं राजकारण करण्यासाठी आलेलो नाही खासदार साहेब इथं राजकारण करण्यासाठी आलेलं नाहीत इथं आम्ही लोकांना मदत करण्यासाठी आलेलो आहोत आणि या घटनेची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी आलेलो आहोत त्याच्यामुळे ज्यांना कोणाला आरोप प्रत्यारोप करायचे त्यांना करू देत नियती हेच त्याला उत्तर आहे